नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपला विश्वासू लेजंड शेतकरी संपूर्ण देशातील विदेशातील माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची कांदा बाजार भाव. बाजार समिती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आवक 2735 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 400, सर्वसाधारण 875 असा दर मिळाला आहे. एकांदा अर्ध वक्कल 1350 बी असं बी भाव मिळाला आहे मित्रांनो आपल्याला. बाजार समिती म्हणजे सोलापूर. मित्रांनो, कांदा लाल आहे. किमान दर 7018 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 100, सर्वसाधारण 1100 व एकांदा अर्ध बक्कल 2200 असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. चला तर पुढले भाव जाणून घेऊया. म्हणजेच बाजार समिती पुणे लोकल. आवक 6468 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 400, सर्वसाधारण 950 व एकांदा अर्ध बक्कल 1500 असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती सातारा म्हणजे आवक 130 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 1000 व सर्वसाधारण 1350 असा विकलेला आहे व एकांदा अर्ध वक्कल 1700 बी असं बी विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच कोल्हापूर. आवक 1494 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 400, सर्वसाधारण 1000 व एकांदा अर्ध वक्कल 1800 असं बी विकलेलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.